नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. मी आपणाला वारंवार सांगत आलो आहे, राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचा खंड नाही, विश्रांती आहे. ती परिस्थिती आपल्याला राज्यात सध्या पाहावयास मिळत आहे. काल राज्याच्या बऱ्याच भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडला आहे. तसेच आज दिनांक 2 जून रोजी राज्यात वारे वाहतील. आज कोकणात, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असून काही काळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, जळगाव जिल्ह्याचा उत्तर भाग, नंदुरबार या जिल्ह्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर तुरळक ते हलका वादळी पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ मध्यम सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 3 जून रोजी जळगाव, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड तसेच नंदुरबार, नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, कोकणात या दिलेल्या जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच या जिल्ह्याच्या काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, परभणी, वाशिम, अकोला या जिल्ह्यात काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर वादळी हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी मध्यम सरी पडू शकतात. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून राज्यातील हवामान बदलत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक पडू शकतो. बंगालच्या उपसागरात होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्या राज्यात दिनांक 12 जूनपासून पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. सदर हा पाऊस भाग बदलत 20 तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस वादळी वाऱ्यासह, विजाच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पडण्याची शक्यता आहे. तसेच बरेच शेतकरी बांधव येणाऱ्या चुकीच्या मतप्रभावामुळे पेरणीबाबत विचारणा करत आहेत. त्या सर्वांना सांगू इच्छितो, मी वारंवार सांगत आलो आहे, ज्या भागात मेमध्ये चांगला पाऊस पडला आहे त्या भागातील चांगल्या प्रतीच्या जमिनीमध्ये पेरणी करून घ्यावी व हलक्या जमिनीमध्ये दिनांक 9 ते 11 जून दरम्यान पेरणी करावी. इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नये. सदर 2 जून व 3 जून साठी बार्शी तालुक्यासाठी हवामान अंदाज, जर स्थानिक वातावरण तयार झाले तर तुरळक ते हलका पाऊस थोड्या वेळ पडू शकतो, नाहीतर पाऊस नाही. सदर हा माझा व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.